काय सांगणार, आपली मागणी काय नेमकी आता?
माझ्या लेकाला जोपर्यंत न्याय भेटत नाही तोपर्यंत मी उचलणार नाही. ज्यांनी त्याला मारलेले त्या माझ्या वारीचा बी हातात आता त्याच्यामध्ये. माझ्या लेकाला न्याय भेटीन तेव्हाच मी त्याची बॉडी इथून उचलीन. मला न्याय भेटल्याशिवाय मी उचलणार नाही. मी त्याच्याबरोबर आडी का मरण होईल, मी आडीच पशी राहील. मी हलवणारच नाही, मी हलवणारच नाही माझ्या लेकाला अडून.
काल काय नेमका प्रकार घडला होता?
नेमका प्रकार आहे, घरी माझ्या लेकाले लाजावर बसेला तिच्या मावश्या, दोघी तिघी मावशीचे मुलं ते सर आमच्या घरी आले.
खाली घ्या. हा, जनबंधू व्यवस्थित.
हिने पत्ता दिला त्यांना, प्लाझावर बसेला आणि ते सर तिथं जाऊन त्याला मारून आले.
ताई, नाव सांगा आपलं. ताई, आपलं नाव सांगा.
संस्कार.
तक्रार दाखल केली का या संदर्भात तुम्ही?
जोपर्यंत
गंगामाता मंदिर परिसराजवळ आपल्या भावाचा या ठिकाणी खून झाला.
4 दिवसापूर्वी भांडण झालं होतं. तिने भांडणातच सांगून दिलं होतं की याच्यावर वार होणार आहे असं. माझ्या आईला आवरणार आहे म्हणे. आणि इथं तिच्या सख्या भावाच भावाशी अफेअर आहे आणि त्यानेच माझ्या भावाला मारलेलं आहे. आमच्याकडे रेकॉर्डिंग सुद्धा तिची बोलायची, त्यात माझ्या बहिणीचा हात आहे, त्यात सुद्धा फॅमिलीचा हात आहे. माझ्या भावाला न्याय मिळालाच पाहिजे.
पोलिसांतर्फे
पोलिसांना माझ्या भावाला न्याय मिळालाच पाहिजे. आम्ही इथून प्रेत उचलणार नाही. जोपर्यंत माझ्या भावाला न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही प्रेत उचलणार नाही.
ताई, काल नेमका रात्री काय प्रकार घडला होता?
रात्री त्यांचे आणि माझ्या आईकडे, माझी आई माझ्याकडे आलेली होती वरणगावला. ते दोघं नवरा बायकोच घरी होते. तिच्याकडे, आमच्या आईच्या घरी ते 4-5 माणसं आले. त्या तिने स्वतः सांगितलं की हे तिथे तिथे बसले, तिथे जा म्हणे. तिने ऍड्रेस दिला त्यांना. तेव्हा तिने जाऊन डायरेक्ट माझ्या भावाला वार केले.
अच्छा, मागणी काय आपली आता?
पोलिसांना इतकंच सांगते की माझ्या भावाला न्याय मिळाला पाहिजे. त्यांना लवकरात लवकर अटक होऊन फाशीची शिक्षा मिळाली पाहिजे.
नाव सांगा आपण.
दीपिका जितेंद्र मोरे.
आपण कोण आहे त्यांच्या?
बहीण.
आणि आपल्या शालकाची हत्या झालेली आहे, काय मागणी?
शालकाची जे माझी हत्या झालेली आहे, तुम्हाला पोलिसांतर्फे पूर्ण न्याय मिळाला पाहिजे.
खाली घे.
आणि हे यांचे जे 3-4 दिवसाआधी जे भांडण झाले होतं, त्या भांडणावरनं यांचं हे काहीतरी असं वैयक्तिक वाद झाले आणि हे जे काही त्यांचं जे आहे ते काही अनैतिक संबंधावरनं काही वाद झाले होते. त्या हिशोबाने हे त्यांनी बोलले होते की माझ्या सासूजवळ बोलले की जसं बा यांच्यावरती आता 2 दिवसात वार होणार आहे, 3 दिवसात वार होणार आहे. तर माझ्या सासूंनी माझ्या मिसेसला सांगितलं, माझ्या मिसेसनी मला सांगितलं. त्या हिशोबाने ते मी तुम्हाला सांगतोय तसं.
अच्छा, मागणी काय आपली आता?
तिला पूर्णपणे जाणीव होती.
हा, आमची मागणी एवढीच आहे की आम्हाला पोलिसांतर्फे परिपूर्ण प्रतिसाद मिळाला पाहिजे आणि व्यवस्थित जे काय आहे, जे गुन्हेगार आहे खरोखर त्यांना शिक्षा ही झालीच पाहिजे.
आपली मागणी काय आता?
एवढंच आपलं म्हणणं आहे.
यापूर्वी काही वाद होते का त्यांच्यात?
यापूर्वी त्यांच्या वैयक्तिक फॅमिली मॅटरमध्ये त्यांचे त्यांचे वैयक्तिक दोघा नवरा बायकोंचे वाद होते
फेर पकडलं गेलो होतो तेव्हापासून.
आणि त्यांनी महिला दक्ष समितीमध्ये पण हे केलं होतं, तर आपण समजावून करून त्यांना आणलं होतं आपण त्यांना. त्यावेळेसही आम्ही दोघं नवरा बायको तिथं होतो, आमचंही त्याच्यात नाव होतं.
अच्छा, काल नेमकी काय घटना घडली होती मग?
काल आम्ही वरणगावला होतो. जसं मला फोनवरून आला मेसेज किंवा असं असं झालेलं आहे की आकाशवरती इथे वार झालेले आहे, तसं मी यांना खोटं सांगून किंवा सांगितलं ऐन वेळेवर की वार झालेला आहे, असं असं झालं तर यांना जास्ती बसेल म्हणून मी खोटं सांगून इथपर्यंत आणलं. आणि इथं आणल्यानंतर मग रात्री जेव्हा मी त्यांना सर्व गोष्टी सांगितल्या तेव्हा पोलीस पंचनाम्यामध्ये सर्व गोष्टी त्याच्यात नमूद केलेल्या आहेत.
नाव सांगा आपलं.
माझं नाव जितेंद्र मुरलीधर मोरे. आकाश हा माझा शालक होता.